नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमोल साळोखे, कोल्हापूर जिल्ह्यातून मी एक छोट्याशा गावामध्ये छान पद्धतीचा असा रिझल्ट घेतलेला आहे. एक तेरा ते चौदा गुंठ्याचा प्लॉट आहे. मक्याची लागण करून फक्त साठ दिवस आता कंप्लीट झालेला आहे. तरी मक्याची तुम्ही हाईट बघू शकताय, अक्षरशः आठ ते नऊ फूट जरासं पुढे गेला तर आठ ते नऊ फूट मक्का आलेला आहे. सर्वात गोष्ट सांगायची महत्त्वाची की यामध्ये रासायनिक खतांचा काहीही प्रादुर्भाव केलेला नाहीये, म्हणजे युरिया असेल, डी ए पी काही केलं नाही आहे. फक्त जैविक पद्धतीचा रासायनिक ऑर्गॅनिक पद्धतीचा मक्का आलेला आहे. शेतकरी डिमांड होती की आम्हाला तुम्ही रिझल्ट काढून द्या, त्या पद्धतीने आपण त्यांना ॲक्सेप्ट होता त्याच्या डबल रिझल्ट काढून दिलेला आहे. हा फक्त प्लॉटला सॉइल केअरची आणि सनगार्डची फक्त किमिया आणि एक व्हेजिटेबल किट आणि अळीचा प्रादुर्भाव अजिबात झालेला नाहीये, तरी पण हो होईल म्हणून थोडक्यात साईडच्या प्लॉटवरती पडलेला होऊ नये म्हणून फक्त आपण नीम ऑइलची एक फवारणी फक्त तुर तुरळक घेतलेली होती. आणि ह्या मक्याची जरी बघितलं तर जनावरांसाठी खास मुरघासासाठी हा मक्का केलेला आहे डेव्हलप शेतकऱ्यांना. आणि ह्यामध्ये आशा आहे की बारा ते तेरा टन मुरघास निघेल अभ्यासात्मक केला तरी. आणि छान पद्धतीचा आता ह्या मक्याची जरी बघितला तर मक्का ज्या पद्धतीनं आज तुम्ही बघू शकताय, मक्का आज पद्धतीनं मग स्टंप मक्याची कशी बघू शकताय, मक्का काय पद्धतीनं आलाय, काय लेवलला मक्का आहे, किंवा आपल्या हाताची आता इथं जर बघायला गेलं तर आपल्या हाता हाता एवढं सरासरी मक्याचं एक पान आहे, त्यामध्ये भरपूर भरघोस असा चारा शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी डिमांड होती की आम्हाला रिझल्ट काढून द्या, पण शेतकरी ह्याच्या अगोदर प्लॉट घेत होते आणि एवढा बाकीचे पण प्लॉट आहेत, त्यामध्ये सुंदर असा रिझल्ट सनेच्या प्रोडक्ट्सनी, Soil care, सनगार्ड या प्रोडक्ट्सनी एवढ्या जबरदस्त लेवलचा रिझल्ट, अप्रतिम लेवलचा, कारण ह्या रानामध्ये ह्याच्या आधी ह्या शेतामध्ये कधी असा प्लॉट आलेलाच नाहीये असं शेतकऱ्याचं मत आहे. त्यामध्ये जबरदस्त लेवलला प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे. अशाच पद्धतीनं आम आमचं मिशन आहे की दोन हजार तीस पर्यंत कॅन्सर मुक्त जमीन, म्हणजे कॅन्सर म्हणजे जमिनीचे रासायनिक मुक्त जमीन करायची, ह्या आमचा सनेचा नारा आहे. आणखीन अशोक सर आणि कंपनीचे डायरेक्टर छगनजी राठोड सर यांच्या माध्यमातून अशी सुपीक शेती भागातील शेतकऱ्याची नदीरांची करायची आहे. या पद्धतीने इकडे पण प्लॉट पाहू शकताय तुम्ही. हा प्लॉट प्लॉट सुद्धा मुरगासाठी केलेला आहे. हा पण साठ दिवसाचा प्लॉट आहे. पण अवघ्या सांगायचं हे हे आहे की ह्या मक्याला अजून तुरा आलेला नाहीये, पहिली गोष्ट. आणि अशी आहे की चार ते पाच कणसं पडतील, मिनिमम नियमानुसार दोनच पडतात, पण मी टार्गेट घेतलेलं आहे की चार कणसं शेतकऱ्याला ह्या प्लॉटची एका स्टंपला पाडून दाखवायचं. स्टंप पण जबरदस्त लेवल आहे, त्यामध्ये एकदम लुसलुशीत चाला आहे की जनावरांना खायला पण असा एकदम हे आहे. त्यामध्ये प्रोटीन, पोटॅश आणि प्रोटीनयुक्त चारा जबरदस्त लेवल झाला या स्टंपमध्ये, त्यामध्ये दूध वाढीसाठी पण जनावरांना छान पद्धती मिळतोय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमोल साळुके. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल की आपले Sunedgeचे प्रोडक्ट्स, ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स वापरून रिझल्ट काय कशा पद्धतीने आलेला आहे की तो मुरगासाचा प्लॉट तुम्हाला दाखवला मक मक्याचा, त्यामध्ये छान असा सुंदर पद्धतीचा अनग्रेड लेवलचा रिझल्ट आलेला आहे आणि रासायनिक पद्धतीचं रासायनिक पद्धतीचे प्रोडक्ट्स वापरून हा रिझल्ट आलेला आहे. हा आपल्या अगोदरचा दहा ते पंधरा दिवसाचा, दहा दिवसाचा मे बी बारा दिवसाचा प्लॉट होता. आणि ह्यामध्ये कणस कणीस बघा, हे कणीस पडले, हे कणीस शेतकऱ्यांना पडलेलं आहे आणि ह्या कणसामध्ये काहीच नाही आहे थोडक्यात बघायला तर. आणि स्टंप एकदम आपल्या हाताच्या बोटासारखी स्टंप आहे आणि ह्या ह्या ताटाची उंची संपलेली आहे. म्हणजे बघायला गेलं तर ह्या तीनच बोटं बसतात, तीनच बोटं बसतात यामध्ये. आणि ह्यामध्ये काय न्यूट्रिशन म्हणजे रासायनिक खताचा आणि आपल्यापेक्षा दुप्पट खर्च केलेला आहे, आपल्यापेक्षा दुप्पट खर्च करून ह्या ही क्वालिटी ही क्वालिटी बघा मक्याची. आधीचा दहा दिवसा ते बारा दिवसाचा प्लॉट आहे, हा सोबतचा प्लॉट आहे. ह्या पद्धतीनं काय स्टंप आहे आणि काय म्हणजे आपल्याला विश्वास बसणार नाही की Sunedgeच्या प्रोडक्ट्स आणि ग्रेन लेवलचा रिझल्ट आहे. आणि रासायनिकमुळे जमीन काय होते बघा, त्यामध्ये उसाला पण भरपूर लेवलला मार बसलेला आहे आणि मक्याची हे सुद्धा बघू शकता. आणि मी मक्याच्या शेजारी उभा आहे पण हा मक्याची साईड बघू शकता. आणि आपल्या मक्याला अजून मगाशी दाखवल्याप्रमाणे तुरा पण पडलेला नाहीये. ही आहे Sunedgeच्या प्रोडक्टची किमी आणि जाजू दबस लेवलला आणि रासायनिक युरिया डी ए पी हे बघा जमीन नापीक करून कसं कशा पद्धतीने एकच कणीस पडले. आणि माझं टार्गेट आहे की त्या मक्याला अवघे मी चार कणसं पाडणार आहे. धन्यवाद. त्यामुळे एकच सांगू इच्छितो की Sunedgeच्या प्रॉडक्ट्सचे एकदा तुम्ही यूज करून बघा, हजार वेळा यूज केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.